राजा दुखिया प्रजा दुखिया सुखिया कोई नाही रे. फक्त शोकांतिका एवढीच आहे की याला वाटतं तो सुखी, त्याला वाटतं हा सुखी. काही काही बायकांना माझ्याकडे पाहिलं की वाटतं वाह काय कीर्तनकार बाईची मजा आहे, मस्तपैकी फोर व्हीलर गाडीमध्ये बसून येते, AC गाडीत बसून येते, छानपैकी मस्त 2च तास कीर्तन करते आणि एवढले पाकिट घरी घेऊन, असंच वाटतं ना तुम्हाला? आता तुम्हाला काय सांगू, कधी कधी मलाही असं वाटतं दिवसभरात 2-2 कार्यक्रम करण्यापेक्षा, हा प्रवास करण्यापेक्षा रोजाने निंदायला गेलेलं बरं, इतकं अवघड आहे. आता काय सांगायचं, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, त्याचं त्याला जयांगी मोठेपण तया यातना कठीण. सोपं नाहीये. घरातला करता बाप येत ना दादा, करता बाप, त्याला सगळे येऊन दुःख सांगतात. कुणाला? करत्या बापाला. पण करत्या बापाला स्वतःच्या अंतःकरणातलं दुःख कुणाजवळ मांडता येत नाही, म्हणून तो दुःखी नाही असं अजिबात समजू नका. ऐका, उदाहरण फार गोड आहे. चारी बाजूने पत्रे आहेत, पत्रे, वरती सुद्धा पत्रा आहे. तो वरचा पत्रा जो आहे तो ऊन वारा पाऊस गारा सगळं सहन करतो. कोण? बोला बोला. वरचा पत्रा. तो वरचा पत्रा ऊन वारा पाऊस गारा सगळं सहन करतो, पण पत्र्यात राहणार सहज म्हणतं पत्रा आवाज खूप करतो. त्याला काय माहिती वरच्या पत्र्यानं काय सहन केलंय. तो वरचा पत्रा म्हणजे घरातला करता बाप आहे. तो बाप सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त कामच करतो. डबा नेलेला खायचा लक्षात राहत नाही. रात्रंदिवस शेतात कष्ट करतो. आणि समजा कधी वैतागलाच आणि मुलावर रागच काढला तर मुलं सहज म्हणतात म्हातारं कुरकुर खूप करतं, पण त्याला काय माहितीये म्हाताऱ्यानं काय केलंय आपल्यासाठी महाराज. म्हणून ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. सोपं नाहीयेत मोठे, पण मला सांगायचं इथे एवढंच आहे, सगळेजण दुःखी आहेत, पण आपलं दुःख इथं घेऊन बसायचं नाही, अजिबात नाही. बरं, मग फ्रेश बसा, आनंदी बसा, आनंदी. हा, बसलेत ना तुम्ही? हा, कुठपर्यंत आलो होतो आपण? <laughs> बरोबर आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार होते नाही का? माझा असा प्रश्न आहे, तुमचं मन आहेत ना मन, तुमच्या मनाला असं वाटत नाही का आपण महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं? हा, खरं बोलायचं, अगदी खरं. तुम्हाला सहज पद आणून दिलं, म्हणजे गुवाहाटीत वगैरे जाऊन नाही, पण सहज वगैरे आणून दिलंच तुम्हाला, तर तुम्हाला वाटत नाही का आपण महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं? वाटतं ना? तुम्हालाच काय, मला सुद्धा वाटतं मी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं वाटतं. पण माझं प्रारब्ध मला सहज सांगतंय, तू गपचूप काढा काढाने कीर्तन कर. म्हणजे ऐका, तुमच्या मनाला काय वाटतं हे महत्वाचं नाही, तुमचं प्रारब्ध काय ठरवतं याला सगळ्यात जास्त महत्व आहे दादा. कारण मनसा चिंतितम कार्य दैवम अन्यत्र चिंते राजकन्येन प्रसंगे व्याघ्र जटिल भक्षिता. काय गोड वर्णन केलंय. ऐका, मनाला काय वाटतं हे महत्वाचं नाही. हे मन कसं आहे, चंचल आहे, चपळ आहे, त्याला यायलाही वेळ नाही.
बहुत चपळ, मन चंचल चपळ,
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ,
हे बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ,
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ.
हे जाता येता न लगे वेळ, जाता येता न लगे वेळ, बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ.
जाता येता वेळ, जाता येता न लगे वेळ, बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ.